तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत तुला शिकविणं चांगला धडा या मालिकेमध्ये कोणती अशी नवीन इंटरेस्टिंग अपडेट आली आहे तेच मी तुम्हाला सांगणार आहे. त्यात एक छोटीशी रिक्वेस्ट आहे मित्रांनो, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. मित्रांनो, अखेर अधिपती भेटणार अक्षराला, कळणार भुवनेश्वरीचं सत्य. मित्रांनो, नेमकं काय घडलं तेच मी तुम्हाला आजच्या भागामध्ये सांगणार आहे. तर आता ह्या निर्लज्ज भुवनेश्वरीचा खरा चेहरा आता आजींसमोर आलेला असतो. त्यामुळे आजी आता भुवनेश्वरीचं खरं रूप आता अधिपतीसमोर घेऊन येते. अधिपतीच्या डोळ्यावर भुवनेश्वरीने बांधलेली पट्टी उघडते आणि त्याला सांगू लागते, अक्षराला घराला घेऊन ये. तर इकडं मात्र अधिपतीला आता अक्षराच्या बोलण्यावरून कळतं की मास्तरीनबाईंचं त्याच्यावर खूपच प्रेम आहे. तो आता आजींना सांगू लागतो. तेव्हा आजी आता त्याची समजूत काढतात, तुला तुझा संसार टिकवायचा आहे ना, तर तू घरातल्यांचं कोणाचा न विचार करता सुनबाईंना घराला घेऊन ये, भांडण मिटव, सर्व काही नीट होणार, माझ्यावर विश्वास ठेव, जा तू आणि सुनबाईला घेऊन ये. तर इकडं मात्र अक्षरा आता तिच्या बाबांची समजूत काढते. बाबा, अधिपतींना मी पूर्णपणे ओळखते. अधिपती छोट्या घरगुतींमध्ये मत नाही सांगत. जेव्हा त्यांना दिसतं की कोणावर अन्याय होतोय तेव्हा ते गप्प बसत नाही. तेव्हा मात्र बाबा बोलतात, मग भुवनेश्वरी मॅडम तुझ्यासोबत जे काही वागलं त्याचं काय? तेव्हा नाही दिसलं का त्यांना हे सर्व की माझ्या बायकोवर अन्याय होतोय? तेव्हा मात्र अक्षरा बोलते, बाबा तेच ना, भुवनेश्वरी मॅडम हा डाव रचतात आणि त्यांच्यासमोर देखावा दाखवतात, समोरच्याची पडती बाजू दाखवून स्वतःचा स्वार्थ दाखवतात. जेव्हा त्यांना कळणार की भुवनेश्वरी मॅडम माझ्यासोबत जे काही वागलंय तेव्हा ते एकालाही सोडणार नाही आणि मी ते करून दाखवणार, माझ्यावर विश्वास ठेवा. तर इकडे मात्र अधिपती आजींना बोलत असतो की मला काय वाटतंय की मास्तरीनबाई आणि माझ्यामध्ये गैरसमज वाढतोय, काहीतरी चुकतंय. तेव्हा आजी बोलतात, काहीतरी चुकतंय वाटतंय ना, मग आत्ताच्या आता तिच्याकडे जा आणि सांग तिला की घराला चला म्हणून, तुमच्याशिवाय घराला घरपण नाही. तर इकडे मात्र आता बाबांना अक्षराच्या बोलण्यावर विश्वास बसत असतो. मात्र त्या भुवनेश्वरीमुळे त्यांचा आक्रोश अधिकच वाढतो. तेव्हा मात्र अक्षरा त्यांना शांत करते, बाबा जरी अधिपती मला भेटले नाही पण त्यांचं माझ्यावर खूप प्रेम आहे, ते लवकरच मला घ्यायला येतील, मला पूर्णपणे विश्वास आहे, सर्व काही नीट होणार, तुम्ही नका काळजी करू. तर इकडे मात्र अक्षरा शाळेमध्ये निघते. तर दुसरीकडे अधिपतीसुद्धा आता शाळेमध्ये अक्षराला भेटायला येतो. आता मात्र अक्षरा व अधिपती आमने सामने येतात. तेव्हा मात्र अधिपती बोलतो, मला बोलायचं आहे मास्तरीनबाई तुमच्यासोबत. तेव्हा अक्षरासुद्धा बोलते, मला सुद्धा खूप महत्त्वाचं बोलायचं आहे तुमच्यासोबत. आता मात्र अधिपतीला शॉकच बसतो, कारण की त्याला भीती वाटत असते की मास्तरीनबाई मला काळीमोळीच्या नोटीसबद्दल तर नाही बोलतील. तेव्हा अधिपती बोलतो की बोला. तेव्हा अक्षरा बोलते की नाही तुम्ही बोला. तेव्हा अधिपती बोलतो, शांत व्हा की मास्तरीनबाई, का चिडताय एवढ्या, का पाठवली तुम्ही मला नोटीस? तेव्हा अक्षरा बोलते, काय मी नोटीस पाठवली? मी नाही पाठवली. तेव्हा मात्र अधिपती बोलतो, काय तुम्ही नाही पाठवली, मग कोणी पाठवली? तेव्हा अक्षरा बोलते, मला काय माहिती, तुम्हीच तर मला नोटीस पाठवली. तेव्हा मात्र अधिपतीला चांगला धक्का बसतो, त्याला गडबड वाटू लागते. तेव्हा मात्र अक्षरा आता तिच्या मनातलं सर्व काही अधिपतीला सांगू लागते. तेव्हा अधिपती निर्णय घेतो, आपण वकील साहेबांना भेटायला हवं, सर्व काही सत्य जाणून घ्यायला हवं. मित्रांनो, आता येणार खरी मजा, कारण की आता भुवनेश्वरीचं सत्य सर्व काही समोर येणार आहे. तर मित्रांनो, या भुवनेश्वरीचा माज उतरायला हवा की नाही, तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटवर नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. तुला शिकविणं चांगला धडा या मालिकेचे डेली अपडेट बघण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलला. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, बाय बाय मित्रांनो.